मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी फार एक मोठा प्रोग्राम महत्त्वाचा आजपासून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये त्या योजनेचं अभियानाचं सुरुवात करणार आहे, उद्घाटन करणार आहे. ते अभियान म्हणजे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. ह्या अभियानामध्ये आपल्याला आपल्या प्रत्येक गावांना त्यात सहभाग घ्यावा अशी शासनाची धारणा आहे आणि त्यानुसार ग्रामविकास मंत्रालयाने शासन निर्णय पारित करून, जसं यापूर्वी संत गाडगे बाबा अभियान होते, बरेचसे अभियान होते, एका अभियानाचे आपण सुद्धा बक्षीस पात्र ठरलेलो आहे. यानंतर पुन्हा आपलं गाव ह्या स्पर्धेत उतरून आजपासून ही अभियान सुरू झालं तर एकतीस डिसेंबरपर्यंत हे अभियान असणार आहे. या अभियानात आपण जर सहभाग घेतला आणि आपण जर बक्षीस मिळवलं तर आपण पाच कोटीपर्यंत बक्षीस मिळवू शकतो. आणि आपलं गाव ह्या सगळ्या गोष्टीत बसतं. आपल्या गावात स्वच्छता आहे, ड्रेनेज आहे, पाणी आहे, शांतता आहे. कमीत कमी आपल्या गावातले भांडणं हे पोलीस स्टेशनपर्यंत जातात. म्हणजे आपलं गाव त्या मानानं वाहेगाव हे आदर्शच आहे. मी आपलं गाव याच्यामुळं म्हणतो, मी बी याच गावाचा घटक आहे सध्या. तर ह्या अभियानाच्या ज्या प्रमुख घटक आहे तर त्याच्यामध्ये सुशासनयुक्त पंचायत म्हणजे ग्रामपंचायतीने जे लोकाभिमुख या सेवा असतात त्या या अभियान काळात चांगल्या द्यायच्या आहे. सक्षम पंचायत म्हणजे ग्रामपंचायतीचं जे उत्पन्न आहे हे वसुली चांगली झाली म्हणजे हे उत्पन्न भक्कम होईल आणि आपली ग्रामपंचायत सक्षम होईल आणि त्यालासुद्धा या अभियानाच्या स्वरूपामध्ये सहभाग होता येईल. मनरेगा, जलसमृद्ध स्वच्छ व हरित ग्राम, आपलं गाव तसं जलसमृद्ध यावर्षी झालेलं आहे आणि स्वच्छ स्वच्छता हरित या याच्यामध्ये या पातळीत सुद्धा आपण बसू शकतो. गाव पातळीवरील संस्था सक्षम करणे, उपजीविका विकास, सामाजिक न्याय, लोकसहभाग, श्रमदान ह्या सगळ्या गोष्टी आपल्या गावातून घेता येतील, करता येतील. ह्या अभियानामध्ये बक्षिसाचे टप्पे आपण पाच लाखापासून ते पाच कोटीपर्यंत बक्षीस याच्यामध्ये मिळतात. आपल्याला जर समजा आपण पंचायत समिती लेवलला जर आपल्याला पुरस्कार मिळाला तर तो पाच लाखाचा मिळतो आणि पंचायत जिल्हा स्तरावर जर भेटला तर तो पंधरा लाखाचा, विभागीय स्तरावर गेलं तर एक कोटी रुपये आणि राज्य स्तरावर जर मिळाले ते पाच कोटी रुपये, असे याचे वेगवेगळे टप्पे आहे. आणि या टप्प्यात प्रत्येक टप्प्यात ग्रामपंचायतीला मार्क आहे, त्या मार्कानुसार जसं आपण परीक्षा देतो, विद्यार्थी परीक्षा देतात, तसं आपल्या गावाला परीक्षा द्यायची आहे आणि आपल्या गावाला प्रत्येक याच्यामध्ये मार्क आहे, ते मार्क मिळवायचे. त्याच्यामध्ये जास्त जास्त मार्क ज्या गावाचे राहतील ते गाव पहिलं, दुसरं, तिसरं येईल. म्हणून आपल्याला त्या पद्धतीनं इथून पुढं आम्ही गा मी ग्रामपंचायतच्या वतीनं या अभियानाच्या बाबतीमध्ये प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात देण्याचा प्रयत्न करील. आपल्या इथे मंदिराच्या साऊंड सिस्टममधून म्हणा किंवा ग्रामपंचायतच्या साऊंड सिस्टममधून म्हणा किंवा फ्लेक्स लावून या अभियानाचे जे वेगवेगळे टप्पे ते सगळे गावकऱ्यांना समजावून समजावून सांगण्यात येतील. या अभियानामध्ये सर्व गावकऱ्यांना सहभाग घ्यावा. सर्व गावकऱ्यांना जर सहभाग घेतला तरच यात बक्षीस मिळतं, नाहीतर करतील ग्रामपंचायत, करील सरपंच, करतील सदस्य असं म्हणले तर मग ते बक्षीस आपल्याला मिळणार नाही, आपण अपेक्षा करू शकणार नाही. म्हणून सर्वांना या ठिकाणी एवढीच विनंती करतो की सर्वांनी या अभियानामध्ये सहभाग नोंदवा आणि या अभियान आपल्याला कसं यशस्वी करता येईल त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा अशी विनंती करतो. धन्यवाद.